नमस्कार. राज्याचे कृषी मंत्री श्री माणिकराव कोकाटे यांचा एक व्हिडिओ व्हायरल झालाय. त्याच्यामध्ये ते रम्मी खेळताना आढळून आले. अतिशय मूर्खपणाचं लक्षण दिसून आलं आणि लोकशाहीच्या मंदिरामध्ये हा झालेला अपमान आहे. काय अजितदादा, कसला कृषी मंत्री तुम्ही दिलाय? त्याला लाथ मारून बाहेर काढलं पाहिजे आणि तात्काळ या माणिकराव कोकाटेचा राजीनामा आपण घेतला पाहिजे. शेतकऱ्यांच्या आयुष्याचा जुगार खेळताना ते दिसले असं वाटलं. आणि बघा, कित्येक वर्ष झालं, 30 ते 35 वर्ष झालं, महाराष्ट्रच नव्हे तर संपूर्ण देशामध्ये ज्यांना लोकनेता मानलं जातं असे आमचे दैवत श्री भुजबळ साहेब यांना डावलून तुम्ही माणिकराव कोकाटेंना मंत्रीपद दिलं. त्याच्यामुळेच ही वेळ आली की काय? असल्या चिरकुट माणिकराव कोकाटेंना मंत्रीपद दिल्यामुळं राष्ट्रवादीवर ही वेळ आलेली आहे. वेळीच सावरा. आणि मुख्यमंत्री साहेबांना सुद्धा माझं निवेदन असणार आहे, त्याच्या कमरेत लाथ घालून, माणिकराव कोकाटेच्या कमरेत लाथ घालून तुम्ही त्यांना बाहेर काढा. आणि जनतेमध्ये एक असंतोष निर्माण झालेला आहे, तो शांत करायचा असेल तर अशा माणसाला मंत्रिमंडळात ठेवून चालणार नाही. धन्यवाद.